नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आलेलो आपण श्रीनाथ केसरी या भव्य दिव्य अशा फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये बरेचसे असे नंदी आलेले आहेत. तर चला नंदी बघूया आणि त्यांचे पैरे कोणत्या कोणत्या गटामध्ये पळणार आहेत, आदात दुसा कशामध्ये पळणार आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि इथे नेटवर्क थोडासा कमी आहे, बघू व्हिडिओ पडले तर कंटिन्यू तुम्हाला बघायला भेटतील, नाहीतर आपल्या आहेत संध्याकाळी येतील. तर चला बघूया कसं काय असणार आहे आजचं हा फॉर्च्युनरचं मैदान आणि फुल ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही. तर चला भेटूया नंदींना. मित्रांनो, सूर्योदय झालेला आहे आणि सूर्यदेवाच्या साक्षीने आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. समोरच्या साईडला मस्त एकदम तलाव आहे आणि तलावाच्या बाजूलाच, हायवेच्या बाजूलाच आपला श्रीनाथ केसरी एक भव्य दिव्य असा बैलगाडा आहे शर्यतींची. मित्रांनो, आल्याला बघतोय आपण इथं सोन्या आहे आणि नंतर वाटतं पहिल्याला कोण आहे, ओमकार शेठ इकडं सोन्याला झुकतात त्याच्यासोबत आहे आणि इकडं चॉकलेट चॉकलेट आहे. शेठ नमस्कार.
हा नमस्कार.
दादा कुठून आले तुम्ही?
वेळे कमती सातारा.
दादा कितव्या गटामध्ये आहे आपली गाडी?
सहाव्या गटामध्ये 8 नंबर तासाला.
ओके, आदत आहे का चॉकलेट?
आजच आहे.
पहिला आपला आज सोन्यासोबत 22-11 पळाली का गाडी कधी?
सोन्या. नाही, पळाय निघालोय आता.
ओके, शुभेच्छा दादा आजच्यासाठी तुम्हाला. वासरू पण एकदम चांगलेच बघा, फिटनेस पण एकदम कडक आहे चॉकलेटची. मित्रांनो, समोर बघता आपला हेदुटणे गावचा सुंदर देखील मैदानामध्ये आलेला आहे, ज्यांनी संपूर्ण घाट तसेच मुंबई गाजवलेला असा हेदुटणे गावचा सुंदर बऱ्याच दिवसानंतर आला आहे. दुखापतीमध्ये होता पण फायनली बघा समोरच्या साईडला पायावरती पण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात दुखापत झाली होती, पण शेवटी मालकाच्या आणि त्याच्या पाठीराख्यांच्या प्रयत्नाने मैदानात आलाय आणि त्या दिवशी एक चांगली गाडी पळाली. आज देखील तोच प्रयत्न असणार आहे. एक मोठ्या नंदीसोबत आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आदातमध्ये पळणार आहे, 2-3 चिठ्ठ्या आहेत. बघूया आता आपल्याला लवकरच बघायला भेटेल आदातमध्ये. हे बघ इकडं तुषार आता झाले. तुषार बायसेप दाखव, बायसेप बायसेप दाखव आहे ना <laughs> भैया. आता डिप्स मरले ताज्या ताज्याच त्यांनी. इकडं आपला विश्वनाथ दा ना दीपू शेठ मुंडे. मित्रांनो समोरच बघताय रुस्तम हिंदी केसरी तसेच संघर्ष योद्धा मैबे आणि त्यांच्या दावणीला आगामी वादळ एक आलेलं आहे. मला तर घरचीच गाडी पळणार आहे.
दोन गट पळू द्या मग सोडू म्हणजे.
मित्रांनो, घरचीच गाडी पळणार आहे आणि 19व्या गटामध्ये आहे. तर शुभेच्छा देऊया. घरची गाडी एक चांगला आयोजन नियोजन करून आणले. तर आता वगैरे सगळेजण आहेत, तर 19 गटामध्ये पळणार आहे. बघूया, शुभेच्छा देऊया. मित्रांनो, आदात वयापासून घाट गाजवणारा आपला असा पिस्टन बघायला भेटतं. पिस्टन देखील आले आहे, पण आता सोन्याची गाडी नेलेली आहे ना, त्याच्यामुळं आपल्याला इथं कोण बघायला नाही भेटत. त्याच्यामुळं पिस्टनचा गट कोणता आहे माहीत नाही. आणि इकडं त्यांचंच मला तर वाटतं एक आगामी वादळ मैदानामध्ये आलेलं आहे, नाव तर माहीत नाही, बघूया समजेल.
तर शुभेच्छा देवा पिस्टनला. बघ कसा बोलतोय. मित्रांनो, समोरच बघता आपला मुंबईचा वाघ म्हणजेच द्वारली गावचा हरण्या. मित्रांनो, महान भारत केसरी तसे हिंदी केसरी हरण्या आणि त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून गुज्जर देखील मैदानामध्ये आलेला आहे. आणि त्यांची सगळी सवंगडी, मित्र परिवार, सगळी हरण्या टीम समोरच्या साईडला आहे आणि समोरच्या साईडला एक बबलू शेठ देखील आहेत. अरे बाबा, कसा काम हरण्याचा. मित्रांनो, समोरच बघतोय आपण कर्जत साईडचा बिसलेरी देखील आलेला आहे. सध्या आपल्याला बघायला भेटतं मुंबई बिंजोरला देखील बऱ्याच वेळेला नाव ऐकायला भेटतं. बिसलेरी एक चांगला स्पीड आहे आणि नक्कीच आदातमध्ये पळणार आहे. तर चला, कसं काय नियोजन असणार आहे बबलू शेटकरनं जाणून घेऊया. बिसलेरी इकडे आहे आणि गुज्जरसोबत पळणार आहे. तर चला बघूया. बबलू दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, खरं तर आज एक चांगलं मैदान आणि शेतकऱ्याला एक काही ना काहीतरी नवीन देण्यासारखी साठी प्रयत्न केलेला आहे चंद्रा दादांनी. एक श्रीनाथ केसरी म्हणून आजचं मैदान, आजच्या मैदानाकडे बघता काय वाटते तुम्हाला?
नाही, मैदानाचं आयोजन नियोजन चांगला होतं. ज्यावेळेस आपल्याजवळ बैलं नव्हती त्यावेळेस आपण इथल्या आयोजनाचा रुस्तमी हिंद केसरीची मजा ही मी टीव्हीला घेतलेली होती आणि असं वाटलं पण नव्हतं की आपण तिथं बैल घेऊन वापस येणाऱ्या पर्वात आपण असू म्हणून.
बरोबर.
पण योगायोगाने आपल्याजवळ हरणे आला आणि हरण्याने चांगल्यापैकी महाराष्ट्रात प्रसिद्ध नाव आपला करून दिला आणि मोठी मैदानं बोललं तर हरणे चांगल्यापैकी पळतो.
बरोबर.
तसं मला इच्छा झाली की आज आपण पण या मैदानाला जावं आणि मी आज 3-4 दिवसापासून त्या मैदानात आहे.
दादा, आज गुज्जर आणि हरण्या दोन्ही आणलेले आहेत, कसं काय नियोजन असणार आहे?
गुज्जर हा आता तिसरा दात झाले, त्याच्यामुळे गुज्जर आणि हरणे आपण पळू शकत नाही.
बरोबर.
पण गुज्जरच्या जोडीला एक बिसलरी म्हणून कर्जतची चांगली पलतं आदातमध्ये, तर आपण तो पलवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि हरण्याला एक संभाजीनगरचा आहे, चांगल्यापैकी टॉपचा आहे.
ओके. गट वगैरे काय असणार आहेत?
गट हरण्याचा 23मध्ये पळणार आहे आणि गुज्जर हा 29ला आदातमध्ये पळणार आहे.
नक्कीच दादा, आज म्हणजे बघायला गेलं तर जशी आपल्याकडे थार आली, एक वेगळाच आनंद आपल्या गावामध्ये जल्लोष पण झाला, तसाच एखाद्या शेतकऱ्याच्या घरी किंवा आपल्या घरी सुद्धा येऊ शकतं. कसं काय आनंद असणार आहे त्या शेतकऱ्याचा किंवा एखाद्या गाडा मालकाचा जेव्हा त्याच्या घरी म्हणजे फॉर्च्युनर एक स्वप्नच असतं असं?
नाही, मला भगवंतानी जे नावारूपाची जी माझ्या मुलासाठी जी मैदानं पाहिजे होती ती मला त्यांनी एक नंबरची मान मिळवून दिलेली आहे आणि स्वतःला फिरण्यासाठी त्यांनी मालकाला थार गाडी मिळवून दिलेली आहे. त्याच्यामुळं आपले जे स्वप्न आहे ते पूर्ण झाले. तर आपल्याला कोणती आशा नाही, फक्त एक खेळाला कुठेशीन तरी आपला खेळाडू त्या मैदानात असावा या अपेक्षेने मी मैदानासाठी आलेला आहे.
पूर्ण झाले. शुभ.
आणि आदात आणि दुसऱ्याचं जो नियोजन केलेलं आहे ते एक नंबर नियोजन झाला, कारण कुठेशीन तरी दोन्ही मातंबर बैलं पालणारी जर एकत्र येत असेल तर कुठेतरी आदात आणि दुसऱ्यावाल्यांचं काही या होत नाही.
हां.
पण आता असं आहे की आजच्या क्षणापरत आणि मला तरी असं वाटतं की लास्टच्या फायनलच्या क्षणापरत कोणी कोणाला सांगू शकत नाही की कोण एक नंबर घेईल म्हणून.
बरोबर. कोण एक नंबर बरोबर.
आणि हेच ओपनचा जर असता तर काही पब्लिक आधीच डिक्लेरेशन करतं की हा एक नंबर घेईल, या अशा काही चर्चाना कुठे तरी आता तो ब्रेक लागलेला आहे.
<laughs> म्हणजे आजच्या मैदानाला खरं तर खूप मजा येणार आहे.
हो, चांगल्यापैकी, कारण तुम्हाला बोललो ना की फायनलची गाडी लास्टची सुटत नाही तो परत कोणी कोणाला सांगू शकत नाही का मीच एक नंबर करणार म्हणून.
हं. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद. मित्रांनो, 1001 सर्जा देखील आलेला आहे. शर्ट पण एकदम कडक आहे बघा. शुभम दा, बाकी कॉकटेल तर सज्ज बघा, भावाला आवाज देत. खंड महाराष्ट्राचा लाडका भारत केसरी. मित्रांनो, बिंजोरचा बादशाह म्हणून ज्याची लोक असा मथुर 1001 मैदानामध्ये आलेला आहे.
बाई.
छोटा भाऊ मोठा भाऊ मैदानामध्ये, 1001 मथुर, 1001 सर्जा. मित्रांनो, आत्ताच सर्जा आले आणि लगेच बघा बघण्यासाठी गर्दी. चला.
हॅलो.
मथुरा आल्या आल्या बघा गर्दी किती फोटो काढायला.
एक मिनिट.
मथुर प्रेमी, मथुर प्रेमी. मित्रांनो, शुभम दादा, गौरव दादा, सगळी पूर्ण मथुर 1001 टीम आलेली आहे आणि मथुर पण सज्ज आहे बघा, एकदम रुबाबामध्ये थाटामध्ये उभा आहे. शुभम दा, प्रवास ओके झाला की एकदम?
नियोजन वगैरे चालू आहे. आता इथं सावली ठेवतील आणि मला तर वाटतं 4 ते 5 चिठ्ठ्या आहेत, त्याच्यामुळं माहीत नाही कोणत्या गटामध्ये पळेल. पण बघूया आता कोणत्या गटामध्ये पळेल ना, लवकरच समजेल. मित्रांनो, समोरच बघता पिंटू शेट मोडक वडकी पुणे यांचा हिंद केसरी कॉकटेल देखील मैदानामध्ये आले आणि मला तरी वाटतं चांगलं नियोजन आहे राहुल भाईंच्या जो छोटा सर्जा आहे त्याच्यामध्ये. आणि समोरच बसले पिंटू शेट पण आहे.
ठीक आहे.
समोर बघता पिंटू शेट.
ते सांगायला कोणतं पडणार ते नाही ना.
हो ना. हो, नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
नितेश शिगम.
दादा, आज कॉकटेल कोणासोबत असणार आहे?
सुंदर, सॉरी, सर्जा आहे.
सर्जा, सर्जासोबत 1001 राहुलभाईंसोबत.
सर्जा एक हजार. होय.
दादा, तुमच्या हातावरती मी टॅटू बघतोय, मथुरचा टॅटू. मथुरवरती प्रेम आहे.
होय, मथुर.
आणि मथुर आणि आपला कॉकटेल नेहमी जेव्हा जेव्हा पळाले तेव्हा एक काही ना काही करूनच दाखवले. काय सांगाल या जोडीबद्दल?
ही इव्हन जोडी आहे महाराष्ट्राची. मोठा धमाका लवकर कर करेल आज.
100%. दादा, काय सांगाल, किती गटात पळणार आहे काय?
ही गाडी 11व्या गटात पळणार आहे.
11व्या गटामध्ये. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, समोर बघताय तुफान देखील आलेलं आहे आणि बघूया तुफान कोणासोबत पळणार आहे. दादाकडनं थोडीशी माहिती घेऊया. मस्त प्रवास त्यांचा सुखाचा झाले, कसं झाले विचारूया दादाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना दादा तुमचं.
स्वप्नील शिवाजी वागदेवंकर.
दादा, कुठनं आल्या?
मुंबई.
मुंबईवरनं कुठनं, म्हणजे कोणत्या गावातनं?
मलंगगड. करवले.
मलंगगडवरनं आल्या. हा दादा, आज कोणासोबत पळणार आणि कितव्या गटामध्ये असणार आहे आपलं?
40मध्ये आहे, आठव्या याच्यात आहे पाटीत.
ओके.
शिवराज आहे पैरा.
म्हणजे एक चांगला पायरा गेले. गाडी पळाली का आधी शिवराज आणि?
आधी सोन्यासोबत पळालेली इथे इथल्या आपल्या देवरुंगचा सोन्या काला.
देवरुंग सोन्या. ओके, म्हणजे चांगल्या चांगल्या पायऱ्यांमध्ये पण पळाला. किती
रुबाबमध्ये पळाला आंबेशीवाल्यांच्या.
किती जाती आहे आता बैल आपला?
आदात आहे, आदातमध्ये पळणार.
आदत आहे का? म्हणजे आदतमध्ये पळणार आहे. चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला. प्रवास एकदम सुखाचा झाला ना?
हो, धन्यवाद.
चालेल चालेल, धन्यवाद.